आषाढी एकादशी व्रत करणाऱ्याने कथा, महत्त्व, पूजाविधी जरूर वाचा. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असेही म्हणतात आणि ती हिंदू कॅलेंडरमधील 4 पवित्र महिने असलेल्या चातुर्मासाची सुरुवात असल्याने ती विशेष आहे. देवशयनी या शब्दाचा अर्थ असा आहे की जेव्हा देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असते. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागर, दुधाचा महासागरमध्ये शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, तेव्हा याचे आध्यात्मिक महत्त्व खूप मोठे आहे. हा दिव्य विश्रांतीचा काळ 4 महिने असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपतो, ज्याला कार्तिकी एकादशी देखील म्हणतात. आषाढी एकादशीचे महत्त्व विष्णूंच्या निद्रानाशाच्या प्रारंभात आहे, म्हणजेच चातुर्मासाची सुरुवात होते. हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि धार्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. या दोन्ही एकादशी शुभ मानल्या जातात आणि वैष्णव धर्माचे भक्त ती मोठ्या उत्साहाने साजरी करतात. भक्तांसाठी आषाढी एकादशी हा दिवस भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्याचा उद्देश मोक्ष, मुक्ती प्राप्त करणे आणि पापांपासून मुक्त होणे आहे. हा दिवस तपस्या आणि शिस्तीचे व्रत घेण्याचा, आध्यात्मिक विकास आणि नैतिक जीवनाशी स्वतःला जोडण्याचा देखील आहे. देवशयनी एकादशी व्रताची मूळ कथा. आषाढी एकादशीची उत्पत्ती प्राचीन हिंदू धर्मग्रंथांमध्ये आहे. एकादशी व्रताच्या उत्सवाशी संबंधित एक धार्मिक कथा आहे. पद्मपुराण आणि भविष्य पुराणानुसार या दिवसाचे महत्त्व स्पष्ट करणारी एक आख्यायिका आहे. एकदा मुदर्णव नावाच्या राक्षसाने स्वर्गात दहशत निर्माण केली. आश्रय घेत देव भगवान विष्णूकडे गेले, ज्यांनी मूरशी युद्ध केले, परंतु लवकरच त्यांच्या ध्यानस्थ अवस्थेत प्रवेश केला. मूरने त्यांच्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आणि विष्णूचे 11वे इंद्रिय एका सुंदर स्त्रीच्या रूपात प्रकट झाले आणि वाईट हेतूने राक्षसाचा पराभव केला. नंतर जेव्हा श्रीहरी जागे झाले, तेव्हा ते त्या तरुणीच्या भक्ती आणि शौर्याने प्रसन्न झाले आणि तिचे नाव एकादशी ठेवले आणि तिला वरदान दिले की जो कोणी या तिथी म्हणजेच अस्ताच्या किंवा वाढत्या चंद्राच्या 11व्या दिवशी उपवास करेल त्याला त्याचा आशीर्वाद मिळेल, पापांपासून मुक्तता मिळेल आणि मोक्षमुक्ती मिळेल. ही कथा नंतर महाभारतात सांगितली जाते, जेव्हा पांडव राजा युधिष्ठिर भगवान श्रीकृष्णांना एकादशीचे महत्त्व विचारतो. कृष्ण ही कथा सांगतात आणि आषाढी एकादशीचे महत्त्व स्पष्ट करतात. आत्म्यांना शुद्ध करण्याची तिची शक्ती आणि सर्व एकादशांमध्ये तिचे आदरणीय स्थान यावर भर देतात. देवशयनी एकादशी, आषाढी एकादशीचे विधी आणि उत्सव. वैष्णव आणि कृष्ण भगवान यांचे अनुयायी आषाढी एकादशीच्या सूर्योदयापासून दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीच्या सूर्योदयापर्यंत कडक उपवास करतात. काही जण सर्व अन्न आणि पाणी वर्ज्य करतात, तर काही जण फक्त फळे, दूध आणि धान्य नसलेले पदार्थ खातात. त्यानंतर द्वादशीच्या दिवशी भगवान विष्णूची धार्मिक पूजा केल्यानंतर उपवास सोडला जातो. पहाटेच्या वेळी पवित्र स्नान आणि शुद्धीकरण विधींनी सुरुवात होते. त्यानंतर भक्त आरती करतात आणि भगवान विष्णू किंवा भगवान श्रीकृष्णाची प्रार्थना करतात. बहुतेकदा तुळशीची पाने, फुले, धूप आणि दिवे यासारख्या पवित्र वस्तूंचा वापर करतात. शयनी एकादशीला भक्तांसाठी घरांमध्ये आणि मंदिरांमध्ये विशेष पूजा समारंभ आयोजित केले जातात, ज्यामध्ये ते भजन, भक्तिगीते गातात आणि विष्णू सहस्त्रनाम, विष्णूंची हजार नावे किंवा इतर विष्णू मंत्राचा जप करून देवी आशीर्वाद मिळवतात. महाराष्ट्रात कार्तिकी आणि आषाढी एकादशी या दोन्ही उत्सवांना पंढरपूरमधील विठोबा मंदिरात भव्य तीर्थयात्रा काढली जाते. भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या विठ्ठल अवताराचे भक्त वारकरी राज्याच्या विविध भागातून पायी प्रवास करतात, भक्तीने गातात आणि नाचतात. ही वारी किंवा मिरवणूक पंढरपूर मंदिरात संपते. हा महाराष्ट्राचा एक प्रमुख उत्सव आहे, जो वारकरी संप्रदायाची संस्कृती आणि समृद्धता दर्शवते.
व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. श्री.